हाय मंडळी, आम्ही आलो शेतात. आम्हाला भाजी नव्हती, त्यामुळं मी सुक्या मिरच्या आणि लसूण याचा खुडा बनवणार आहे. आमच्या भागात त्याला खुडा बोलतात. कुठल्या पण जेवणाबरोबर तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बघा. मी लसूण खुडून घेतलाय, मिरच्या पण खुडून घेतल्यात, मीठ घेतलंय चवीनुसार. तवा ठेवलाय बघा मी तापत. आता तवा पण तापलाय. आता तेल टाकून घेते तव्यावर. तेल टाकून घेत आहे. धुपन पण यायले, वारा सुटल्यामुळं धुपन हवा इकडे तिकडं असल्यामुळं धूर जास्त निघतोय. आता मी लसूण तव्यावर टाकून घेतलेला आहे. लसूण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पावसाळा असल्यामुळं आजूबाजूला हिरवगार झालेलं आहे. हा वारा सुटल्या होता, त्यामुळं माझ्या आजीनं झाडाला कापड बांधून दिले. सार गप मस्त जाळ लागलाय आता. आता उलटणीनं मी लसूण हलवून घेते. वाफ पण सारखी लागते. मस्त लसणाचा कलर चेंज होत आलेलाच आहे. वारा सुटलाय त्यामुळं. आता मी मिरची टाकून घेत आहे. मिरची जास्त वेळ नाही, लगेच 2 मिनिटातच होते तयार. आता मीठ टाकून घेते चवीनुसार. आता मी हलवून घेत आहे उलथणीनं. जाळ लागलाय, जाळ काड्या पण पुढे करते. मस्त भाजून झालंय. आमच्या मराठवाड्यात याला खुडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता मी मस्त उलथणीनं परतून घेत आहे. व्यवस्थित भाजून झालं की काढून घेते. जाळ पण इकडे वारा मस्त प्रसन्न हिरवगार वातावरण आहे. आता मी काढून घेत आहे. आपला खुडा तयार झालाय झणझणीत. झटपट होणारी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा.